नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी सुरेश कुराडे आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे की निफ्टीने ऑलमोस्ट आपल्याला काय काय टार्गेट दिलेले आहेत. आता निफ्टीने टार्गेट देत असताना आपण या ठिकाणी हायनेकेन हायनेकेनेश कॅन्डल यूज करूया. हायनेकेशन कॅन्डलला या ठिकाणी आत्ता आज पाहूया आज काय ट्रेड दिला आहे. हे सकाळ पहा मॉर्निंगला नऊ वाजून वीस मिनिटांनी या ठिकाणी कॉल साईडला ट्रेड भेटला होता, पण कॉल साईडला ट्रेड भेटल्यानंतर या ठिकाणी आपला एस एल झाला आहे आणि पुन्हा पुट साईडला आपल्याला एंट्री दिलेली आहे आणि ऑलमोस्ट पुट साईडला एंट्री दिल्यानंतर मार्केट आज दिवसभरात खालीच आलेलं आहे, म्हणजे कुठेही या ठिकाणी कॉल साईडला पुन्हा इंडिकेशन नाही आहे. तसंच आता अजून एक गोष्ट, ज्यावेळेस हा प्लस ॲरो तयार होईल, या ठिकाणी प्लस ॲरो तयार होईल त्यावेळेस आपण काय करायचं आहे, हा जो प्लस ॲरो तयार होईल ज्यावेळेस पुट साईडला किंवा कॉल साईडला सिग्नल येईल आणि या ठिकाणी प्लस असा ॲरो तयार होईल त्यावेळेस शुअरिटीमध्ये आपण सत्तर ऐंशी पॉईंटसाठी या ठिकाणी उभं राहायचं आहे. आणि आपण अजून एक इंडिकेटरची आपण तुम्हाला माहिती देणार आहोत, जो फ्युचर ऑप्शनमध्ये आणि याच्यामध्ये चालतो, कम्युनिटीमध्ये पण चांगला रन होतो, तो इंडिकेटर आपण तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर निफ्टीने ऑलमोस्ट आज पुट साईडचं इंडिकेशन दिलं होतं आणि पुट साईडला मार्केट चांगल्या पद्धतीने गेलं. कॉल साईडचं पण दिलं होतं, पण या ठिकाणी आपला एस एल झाला आणि एस एल झाल्यानंतर पुट साईडचं या ठिकाणी इंडिकेशन दिलं आणि पुट साईडमध्ये जरी एस एल झाला असेल तरी एस एल झाल्यानंतर एस एलमध्ये जे काही पैसे किंवा जे काही कॅपिटल कव मायनस झाला असेल ते या ठिकाणी कवर झाला असेल. तर आपण पाहूयात. तर जो दुसरा मी जो इंडिकेटर बोलत आहे ऑलमोस्ट ती स्ट्रॅटर्जी आहे, तर ती स्ट्रॅटर्जी मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे कशी या ठिकाणी रन होते. आणि त्या ठिकाणी आपण आता नॅचरल गॅस घेऊया. नॅचरल गॅस घेतल्यानंतर या ठिकाणी आपण काय करूया, नॉर्मल कॅन्डलला येऊया आणि नॉर्मल कॅन्डलला आल्यानंतर आता मी तुम्हाला मी दाखवतो तो इंडिकेटर सॉरी स्ट्रॅटर्जी ती कशी वर्क होते. तर ऑलमोस्ट या ठिकाणी पहा, याचं या ठिकाणी ओव्हरव्ह्यूमध्ये एवढं total P L A, total lot size, total trade केलेत पस्तीस, कधी केलेत अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून ते सहा नोव्हेंबरमध्ये केले. तर ऑलमोस्ट एवढं P L L P N L त्याचं आहे, जवळपास पस्तीस ट्रेड केलेले आहेत. आणि पस्तीस ट्रेड केल्यानंतर आत्ता लिस्ट ऑफ ट्रेड पाहूया आपण. लॉंगसाठी एंट्री घेतलेली आहे त्याने, दो जवळपास दोनशे चौऱ्याण्णवला या ठिकाणी एंट्री घेतलेली आहे.
दोनशे चौऱ्याण्णवला एंट्री घेतलेली आहे. आणि ही कधी एंट्री घेतलेली आहे, ऑक्टोबर दोन हजार सत्तावीसला एंट्री घेतलेली आहे. आता नोव्हेंबर चालू आहे, ही लाँग साईडला एंट्री घेतलेली आहे आणि या जवळपास आठ लॉटनी ट्रेड चालू आहे या ठिकाणी. आता आपण एक लॉटनी करायचं कॅप कॅल्क्युलेशन याचं. आणि आता ही एंट्री सत्तावीस ऑक्टोबरला आपल्याला दिलेली आहे ना, आपण सत्तावीस ऑक्टोबरला पाहूया कधी एंट्री दिलेली आहे या ठिकाणी. सत्तावीस ऑक्टोबरला आपल्याला नऊ वाजून पाच मिनिटांनी लाँग साईडला एंट्री दिलेली आहे. आता ही अजून एक्झिट नाही केलेली, पोझिशन ओपनच आहे, तर आपण ती पाहूया. सत्तावीस ऑक्टोबरला या ठिकाणी पाच नोव्हेंबर, हे तीस मिनिटात आपल्याला काम करायचं आहे. सॉरी, माझ्याकडून पाच मिनिटाचं इंडिकेशन आलं होतं, चार्ट पॅनल आला होता, कॅन्डल आल्या होत्या. तर आपण ऑलमोस्ट आता इथं ट्रेड पाहूया, लिस्ट ऑफ ट्रेडमध्ये खाली जाऊया, आपल्याला समजेल एंट्री कधी दिलेली आहे. एंट्री सत्तावीस ऑक्टोबरला नऊ वाजून तीस मिनिटांनीच लाँग साईडला थर्टी से थर्टी मिनिटच्या टाईम फ्रेमवरती एंट्री दिलेली आहे. आठ लॉटने ट्रेड केलेला आहे आणि आठ लॉटने अजूनही पोझिशन त्याने तीन लॉट या ठिकाणी एक्झिट केलेले आहेत, तीन लॉट या ठिकाणी एक्झिट केलेले आहेत. जवळपास दोनशे पंच्याण्णवला के एंट्री घेतलेली आहे आणि तीनशे सहासष्टला तीन लॉट या ठिकाणी काढलेले आहेत. आता आपण पाहूया सत्तावीस ऑक्टोबरला तीन नोव्हेंबर सत्तावीस ऑक्टोबर सत्तावीस ऑक्टोबरला आपल्याला लाँग साईडला एंट्री दिलेली आहे या ठिकाणी. हा हे पहा, इथे दिसेल तुम्हाला सत्तावीस ऑक्टोबरला या ठिकाणी लाँग साईडला एंट्री दिलेली आहे आपल्याला. नऊ वाजून तीस मिनिटांनी लाँग साईडला एंट्री दिलेली आहे आणि ऑलमोस्ट या ठिकाणी अजून पण होल्ड आहे. आणि आत्ता लाईव्ह प्राईस चालू आहे नॅचरल गॅसची जवळपास तीनशे ऐंशी, म्हणजे खूप मोठी मुवमेंट या ठिकाणी तीस मिनिटामध्ये दिलेली आहे आपल्याला. म्हणजे यांचं काय असतं, डे वाईज ट्रेडिंग करण्यापेक्षा मंथली बेसिसवरती म्हणजे जे मंथली एक्सपायरी असते नॅचरल गॅस वगैरे यांची, तर या बेसिक पद्धतीनेच काम केलेलं अतिशय सोपं राहील. आता आपण या ठिकाणी काय करूया, याच्या सेटिंगमध्ये जाऊन एक लॉट ॲड करूया या ठिकाणी.
या ठिकाणी एक लॉट साईजला येत नाही आहे, तरी मी पाहतो दिसतंय का कुठे. हां, इथे असून पॅरामेट्रिक ऑर्डर साईज दहाने, तर आपण या ठिकाणी एकने करूया आणि ओके म्हणूया. ओके म्हणल्यानंतर आपल्याला आता लिस्ट ऑफ ट्रेडमध्ये समजेल काय केलं आहे. तर या ठिकाणी लिस्ट ऑफ ट्रेडमध्ये हे पहा, सत्तावीस ऑक्टोबरला नऊ वाजून तीस मिनिटांनीच या ठिकाणी लॉंगची एंट्री आली दोनशे पंच्याण्णवला आणि प्रॉफिट अजून पण चालू आहे. म्हणजे या ठिकाणी बावन्न हजार दोनशे पन्नास रुपये प्रॉफिट आपल्याला दाखवते ऑलमोस्ट. आता त्याच्यात रिस्क एवढी होती पहा, नऊ हजार दोनशे पन्नास रुपयाची रिस्क होती आणि बावन्न हजार दोनशे पन्नास रुपये या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट दाखवते आत्ता एक लॉट साईडने. आता ओव्हरव्ह्यूमध्ये आपण किती ट्रेड झालेत पाहूया. ओव्हरव्ह्यूमध्ये एकशे बावन्न ट्रेड झाले टोटल एक हजार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. आणि ओव्हरव्ह्यू हा ओव्हरव्ह्यू तुम्हाला दिसेनच ऑलमोस्ट किती प्रॉफिट बुकिंग केलं आहे. आता लिस्ट ऑफ ट्रेडमध्ये तुम्हाला लॉस पण बुक केलेला दिसेल या ठिकाणी, कुठेतरी लॉस पण बुक केलेला असेल या ठिकाणी, हाय लॉस बुक केलेला आहे. या ठिकाणी पहा, लॉंगची एंट्री आली होती आणि या ठिकाणी दोनशे ब्याण्णव सत्तरलाच आली होती आणि त्यांनी ऑलमोस्ट एक लॉट या ठिकाणी शॉर्ट करून टाकला. म्हणजे इथे शॉर्टची एंट्री झाली, म्हणजे इथे ही एंट्री आपली एक्झिट झाली आणि या ठिकाणी शॉर्टची एंट्री आपल्याला दाखवलं. आता शॉर्टची एंट्री एक्झिट कधी केली पहा, चार जुलै दोन हजार पंचवीसला शॉर्टची एंट्री एक्झिट केली आणि त्याच ठिकाणी ती कॉलची एंट्री एक्झिट केली आणि त्याच ठिकाणी लगेच शॉर्टची एंट्री बनवली आणि ती एंट्री एक्झिट कधी केली, चार जुलैची सात जुलैला साडेनऊ वाजताच एक्झिट केली आणि त्या ठिकाणी लॉंगची एंट्री बनवली, तर नऊ हजार पाचशे रुपये या ठिकाणी प्रॉफिट बुक केला. असं या ठिकाणी हा पूर्ण परफॉर्मन्स, ह्या सर्व परफॉर्मन्स नेट प्रॉफिट या ठिकाणी सर्व ह्या स्ट्रॅटर्जीचा आपण दाखवलेला आहे. ऑलमोस्ट या ठिकाणी पहा जवळपास एवढं असं प्रॉफिट आहे. आता ही माहिती तुम्हाला मी नॅचरल गॅसची या ठिकाणी सांगितली. आता आपण काय करूया, क्रूड ऑइलची पण पाहूया. क्रूड ऑइलमध्ये पण कसं कसं टार्गेट दिलेलं आहे एक लॉटनेच पाहूया. आता या ठिकाणी शॉर्टला दाखवलेलं आहे पहा, पाच हजार तीनशे अठ्ठ्याहत्तरला शॉर्ट दाखवला आहे आणि त्या ठिकाणून आत्ता जवळपास दोनशे चौसष्ट आलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट शंभर पॉईंटचं या ठिकाणी टार्गेट दिलेलं आहे आपल्याला. असे नाही सॉरी हे बुक केलेलं आहे. आता एंट्री इथं बनवलेली, लॉंग केलेली एंट्री आणि इथं प्रॉफिट बुक केलेलं आहे. आता हे आपल्याला ओव्हरव्ह्यूमध्ये आपल्याला समजेलच. आता ओव्हरव्ह्यूमध्ये आपण लिस्ट ऑफ ट्रेड पाहूया. लिस्ट ऑफ ट्रेडमध्ये लॉंगची एंट्री कधी केली होती त्यांनी, एकतीस ऑक्टोबरला केली होती साडेनऊला आणि एक्झिट केली आहे पाच नोव्हेंबरला आणि त्याच ठिकाणी शॉर्टची एंट्री बनवलेली आहे. लॉंगची एंट्री आली त्याच ठिकाणी सतरा वाजून तीस मिनिटाने या ठिकाणी शॉर्टची एंट्री बनवलेली आहे आणि शॉर्टच्या एंट्रीमध्ये त्यांनी प्रॉफिट बुक केले, लॉंगच्या एंट्रीमध्ये पण प्रॉफिट बुक केले. आता लिस्ट ऑफ ट्रेडमध्ये आपण पाहूया, आपलं ओव्हरव्ह्यूमध्ये परफॉर्मन्समध्ये आणि ओव्हरव्ह्यूमध्ये पाहूया. टोटल एकशे शेहेचाळीस ट्रेड या ठिकाणी झालेले आहेत आणि प्रॉफिट प्रॉफिटेबल ट्रेड्स या ठिकाणी शहाऐंशी पॉईंट तीस टक्क्याचे प्रॉफिटेबल आणि हे सर्व आता या ठिकाणी पण हा टोटल एक जानेवारी दोन हजार चोवीस ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचा टोटल पी एन एल या ठिकाणी तुम्हाला दिसेल. हे सर्व स्ट्रॅटर्जीचं हे आहे. आणि तसंच मी जसं तुम्हाला एक इंडिकेटर पहिलं शो केलं होतं तसंच हे पण माझं एक इंडिकेटर आहे. आणि ज्यांना कुणाला पाहिजे असेल हे इंडिकेटर, ज्यां त्यांच्या ज्यांच्या ट्रेडिंग व्ह्यूला लावून ॲड करून पाहिजे असेल, स्क्रीनवरती माझा नंबर आहे, त्या नंबरवरती एनी टाईम व्हॉट्सअप करा. त्यानंतरला मी तुम्हाला त्याची पूर्ण अजून माहिती देईल आणि हे इंडिकेटर तुम्हाला मी ॲड करून देईल. ओके, धन्यवाद सर्वांना, शुभरात्री. अजून पण आपल्याकडं दोन तीन इंडिकेटर असे आहेत की ते खूप चांगले वर्क होतात आणि आपण याच्यानंतरही पण फॉरेक्समध्ये वगैरे पण इंडिकेटर डेव्हलप करणार आहोत आणि ते पण इंडिकेटर तुम्हाला या ठिकाणी मी शो करेल. तो सर्वांना thank you आणि सर्वांनी माझा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आणि माझ्या चॅनल आहे सुरेश कुराडे याला फॉलो करा, फॉलो सबस्क्राईब करा. सर्वांना या ठिकाणी शुभरात्री.